हाय गाईस नमस्कार. गाईस हे बघा, हे गावावरनं मासे आणलेले आहेत. तर माझ्या बहिणीनंच गावाकडनं माशाची भाजी आणली. छान आहेत चिलाप्या आणि एकदम तळ्यातल्या चिलाप्या आहेत. तर इतकी जर सुंदर भाजी लागते ना, तुम्हाला काय सांगू, मला खूप आवडती माशाची भाजी, खूप आवडती आहे. तर माझी बहीण काल शनिवारी गेली होती रात्री आणि शनिवारी इथून बसली होती, रविवारी सकाळी गेली गावाला आणि गावावरनं आली आज रात्री. तर माशाची भाजी आणि बाजरीच्या भाकरी आता खाणार आहे मी. आणि हे बघा तुम्हाला सांगते, हे बघा खरूज पण आणलाय. आमची गाय इली ना, तिचा खरूज पण घेऊन आली ती. आणि माझ्या मम्मीनं का नाही बर्फी दिलेली आहे. हे बघा बघितली का, डबा भरून बर्फी दिली माझ्या आईनं. आणि आणि तुम्हाला सांगते ह्याची भाजी पण आहे, शापू शापू शापूची भाजी, कोथिंबीर. ह्या बघा शेपूची भाजी आहे दिलेली आहे गावाकडून आपल्या, हिरवीगार एकदम मस्त पैकी. ही कोथिंबीर आहे, ह्या बघा ही कोथिंबीर दिली. आणि ह्या बघा ही शेपूची भाजी दिलेली आहे आईनं माझ्या तिकडून गावाकडनं मला दिली आहे माझ्या बहिणीपाशी. आणि आम्ही का नाही, हे बघा ऊस पण आहे ते बघा. बघितलं का? हां, मला वांगे न्यायचे होते ना, तर मग हां <clears throat> ते काय झालं, मला वांगे घ्यायचे होते तर लवकर ऑटो आला आमच्या भावाचा, चला ताई म्हणला गाडी जाईल निघून लवकर चला. मग मी काय केलं, वांगेच नाही घेतले. मग मला हे माझ्या आईनं वांगे दिले तर गाईस, हे बघा मग हे वांगे दिले तर मग आता ह्याची का नाही भाजी मी सांच्याला करीन. आणि हे बघा लिंबूनीचे लिंब आणले तर लिंब आहेत, लिंबूनीचे लिंब आहेत. हो हे बघा लय सुंदर वांगे आहेत, झाडाचे वांगे आहेत. दहा पंधरा झाडं असतील बघा, त्या झाडांना वांगे आणले आहेत. आणि ह्या बघा हे शेतातला ऊस आणलाय हो, आमच्या शेतातला ऊस आणलाय. कोथिंबीर, लिंब, पेरू, हे बघा वांगे, वा जांब पण किती छान आहेत. हम्म, बघा खरंच हो, माहिती आहे का इकडं का नाही इकत घेतले ना, इकत घेतलेलं खाऊ सुद्धा वाटत नाही आपल्याला. पण बघा ना आपल्या शेतातलं असलं किती भारी वाटतंय ना. हां बघा ना गाईस, हे बघा वा, बघा ना पेरू कसले भारी आहेत. आणि कच्चेच पेरू आवडतात बरं का मला. हे बघा बघितलं का? हम्म, किती सुंदर बघा माळव आपलं ताजं पैकी एकदम मस्त. हम्म, जांब खूप छान आहेत बरं का गाईस. इकडले जांब खाल्ले ना त्याला पाताची चव नाही, पाताची पण चव नाही इकडल्या जांबांना. तर बघा ना आपले तिकडले जांब किती चवदार लागतात. हा हे किती सुंदर सुंदर. हा बघा हिरवगार मावळ माळव माळव.